नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारातील कांदा आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढला आहे. बाजारात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत आहे. सरकारने कांदा निर्यातवरील 20% शुल्क काढल्यानंतरही कांदा दरावरील दबाव कायम आहे. उलट आवक वाढल्यानंतर दर आणखी कमी झाले आहे. तर आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. तर पुण्यामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव मिळाला. मंगळवेढामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 450 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. सिन्नरमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1254 रुपये भाव मिळाला. संगमनेरमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 151 रुपये तर जास्तीत जास्त 1401 रुपये भाव मिळाला. भुसावळमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर कोपरगावमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. अशाच प्रकारचे बाजारभाव बातमीपत्र तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.